अवखळ अप्पू, डॉक्टर सुरेश सावंत लिखित, क्रमशः भाग वाचन चार. कळपासोबत जंगलात चरायला जाताना अप्पू कधीच वाटेने सरळ चालत नसे. वाटेत त्याला काहीतरी करमणूक लागायचीच. एके दिवशी त्याला वाटेच्या बाजूला पडलेले स्कूटीचे टायर दिसले. असे टायर घेऊन फिरवताना त्याने काही मुलांना पाहिले होते. त्याला वाटले, आता आपल्यालाही छान गाडी सापडली. त्याने ते टायर सोंडेने उचलले आणि वाटेवर आणून ठेवले. त्या टायरला तो पायाने पुढे पुढे ढकलू लागला. कधी डाव्या पायाने ढकलत होता तर कधी उजव्या पायाने ढकलत होता. असे करत करत त्याने ते टायर जंगलात खूप दूरवर नेले. वाटेत आई म्हणाली सुद्धा, अरे अप्पू, नीट चालायचे सोडून अशा उचापती कशाला करतोस? टायर पायात अडकून पडशील बिडशील. पण आईच्या बोलण्याकडे अप्पूचे लक्ष होतेच कुठे? तो टायरची ढकलगाडी खेळण्यात रंगून गेला होता. एके दिवशी हत्तीचा कळप जंगलात चरत होता. सगळे माहूत एका झाडाखाली निवांत गप्पा मारत बसले होते. अप्पू, कप्पू, चप्पू, गप्पू आणि टप्पू आपसात टिवल्या बावल्या करत होते. खेळता खेळता अप्पूचे लक्ष आपल्या काकांकडे गेले. काका नदी पात्रातली मोकळी बारीक वाळू सोंडेने उचलून आपल्या पाठीवर टाकून घेत होते. यापूर्वी पप्पा आणि मामांनाही असाच खेळ खेळताना त्याने पाहिले होते. तेव्हा तो खेळण्याच्या नादात विसरून गेला होता. आता मात्र त्याला राहावेना. तो धावतच आईकडे गेला. त्याने आईला विचारलं, अगं अगं आई, काका आपल्या पाठीवर बारीक वाळू का टाकून घेत आहेत? असा घाणेरडा खेळ का खेळत आहेत? हा खेळ घाणेरडा का नाही काही, हा खेळ फार उपयोगाचा आहे. काही जंगली किडे आणि माशा आपल्या पाठीवर बसून चावतात, उगीचच त्रास देतात. अशी बारीक वाळू टाकली तर किडे आणि माशांचा त्रास वाचतो. पाठीवर बसलेले किडे आणि माशा उडून जातात, आपला बचाव होतो. आईने खुलासा केल्यावर अप्पूच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. तोही नदी पात्रात जाऊन सोंडेने पाठीवर बारीक वाळू टाकण्याचा खेळ खेळू लागला. अप्पू शाळेत जात नव्हता, पण आपल्या कळपात राहून जगायला शिकत होता. हत्तीचा कळप हीच त्याची जीवनशाळा होती. हत्तींचे शिबिर हीच त्याची आनंदशाळा होती. दिवस उन्हाळ्याचे होते. आकाशात कुठेही ढग दिसत नव्हते. भयंकर ऊन पडले होते. उन्हामुळे अंगाची लाही लाही होत होती. चिमणी पाखरे झाडांच्या फांद्यांमध्ये लपून बसली होती. हत्तींचा कळप तळ्याकाठी चरत होता. मोठ्या हत्तींची कातडी जाड असल्यामुळे त्यांना ऊन सहन होत होते. अप्पूची त्वचा नाजूक होती. अप्पूचा हा पहिलाच उन्हाळा होता. अप्पू उन्हामुळे अस्वस्थ झाला होता. आता काय करावे बरे? त्याला एक उपाय सापडला. तो तळ्याकाठी चिखलात मनसोक्त लोळला. डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे. थंडगार चिखलात लोळण्याची त्याला मजा येत होती. थोड्या वेळाने तो बाहेर पडला. ऊन आणखी जास्तच तापले. अप्पूच्या अंगावरचा चिखल वाळला. चिखलाची खपली बनली. अप्पूची कोवळी त्वचा तडतडू लागली. तो आईला म्हणाला, आई, माझी पाठ खाजते आहे, तू काहीतरी कर ना. आईने ओळखले. त्याला सोंडेने ढकलत तळ्याच्या खोल पाण्यात नेले.
मागे मागे मावशी आली, काकू आली, सगळ्यांनी मिळून अप्पूला तळ्याच्या खोल पाण्यात नेले. त्याला घासून अंघोळ घातली. मावशीने सोंडेत पाणी घेऊन अप्पूच्या अंगावर पाण्याचा फवारा मारला. त्याला मजा येत होती. अप्पूला वाटले आपण रंगपंचमी खेळतो आहोत. अप्पूला वाटले आपणही सोंडेत पाणी घ्यावे आणि सगळ्यांवर उडवावे. त्याने तसा प्रयत्नही केला, पण त्याला जमलेच नाही. त्याच्या सोंडेत पाणीच आले नाही, नुसतीच हवा. अप्पू रडायलाच लागला. त्याने आईला विचारले, माझी सोंड काहीच कामाची नाही, माझ्या सोंडेत पाणी का येत नाही? बाळ, अजून तू लहान आहेस, मोठा झाल्यावर तुझ्याही सोंडेत पाणी धरता येईल. आईने नेहमीप्रमाणे समजूत घातली, पण त्याची समजूत पटेना. त्याने पुन्हा ठरलेला नेहमीचा प्रश्न विचारला, आई, मी मोठा कधी होईन ग? आईनेही ठरलेले उत्तर दिले, होशील होशील हं बाळा, तू लवकरच मोठा होशील. आई, काकू आणि मावशी सगळ्याजणी हसत हसत तळ्यातून बाहेर निघाल्या. नाई नाईलाजाने अप्पूलाही बाहेर पडावे लागले. तळ्याकाठी काही पानकोंबड्या अन्नकण टिपत होत्या. अप्पू त्यांच्या मागे धावायला लागला. कोंबड्या पुढे आणि अप्पू मागे अशी धावण्याची शर्यतच लागली. कोंबड्या उडत होत्या, धावत होत्या, पळत होत्या. त्यांच्या मागे धावून धावून अखेर अप्पू थकला, पण कोंबड्या थकल्या नाहीत. त्या दूर जाऊन अप्पूकडे टुकूटुकू पाहत होत्या. हत्तीचा कळप जंगलात चरत होता. आई वडील, काका काकू, मामा मामी असे सगळेच खाण्यात मग्न होते. ते झाडाची फांदी सोंडेने तोडत होते. ती फांदी सोंडेत धरून समोरच्या पायावर झटकत होते आणि मगच तोंडात घालत होते. जमिनीवरील गवत सोंडेने उपटत होते. ते गवत सोंडेत धरून समोरच्या पायावर झटकत होते आणि मगच तोंडात घालत होते. अप्पूला प्रश्न पडला की असे का करत असतील? सोंडेतला घास थेट तोंडात का घालत नसतील? हा प्रश्न कोणाला विचारावा बरं आता? आई पप्पांना तर आपण नेहमीच विचारतो, ते समजावून सांगतातही, पण आज मावशीला विचारायचे. अप्पूची ही मावशी होती ही प्रेमळ. ती अप्पूचे खूप लाड करायची. अप्पू खाल मानेने मावशीच्या जवळ गेला. त्याने मावशीला विचारले, अगं अगं मावशी, मी मघापासून बघतोय तुम्ही सगळेच झाडाचा शेंडा सोंडेने तोडता, तो सोंडेने धरून पायावर झटकता आणि मगच तोंडात घालता, असं का? जमिनीवरचे गवत सोंडेने उपटता, तो गवताचा घास तो सोंडेने धरून पायावर झटकता आणि मगच तोंडात घालता, असं का? तो घास थेट तोंडात का घालत नाही? मावशी म्हणाली, अप्पू, तुझं डोकं भलतंच सुपीक आहे रे, तुला चांगलेच प्रश्न पडतात. कसं आहे ना बाळा, आम्ही सोंडेने झाडाची फांदी तोडतो, जमिनीवरचे गवत सोंडेने उपटतो. त्या फांदीवर आणि गवतात काही विषारी किडे असू शकतात. ते पोटात गेले तर आपले पोट बिघडू शकते. या जंगलात डॉक्टर नाही ना वैद्य नाही. आजारी पडलो तर काय करणार? म्हणून आम्ही सावध असतो. सोंडेत आलेला घास झटकूनच तोंडात घालतो. आजारी पडल्यावर इलाज करण्यापेक्षा आधीच दक्षता घेतलेली बरी. उपचारापेक्षा प्रतिबंध बरा नाही का? मावशीच्या या उत्तराने अप्पू शांत झाला आणि मित्रांसोबत खेळण्यासाठी भुर्र पळाला. धन्यवाद.